मिरजेत हॉटेल तोडफोड प्रकरणी पोलिसांनी काझी गटाच्या मुसक्या आवळल्या, 4 जण अटक. पोलिसांनी आरोपींना घेऊन घटनास्थळी पंचनामा केला. शहरातल्या नव्यानं सुरू झालेल्या अफगाण हॉटेलवर दुपारच्या सुमारास हल्ला करून हॉटेलच्या काचांची आणि साहित्यांची नासधूस करून अफगाण हॉटेल मालक दस्तगीर कुपवाडे, नसीम कुपवाडे, सोहेल कुपवाडे, समीर कुपवाडे, वसीम कुपवाडे यांना जखमी केल्याची घटना घडली होती आणि या प्रकरणी हॉटेल मालक समीर कुपवाडे यांनी मिरज शहर पोलिसात तक्रार दिल्यानंतर काझी गटावर दरोड्याचा गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्यातील संशयित आरोपी काझी गटाचे मतीन काझी, बिलाल काझी, मोहिद्दीन काझी, शोएब शेख यांना अटक करण्यात आली आहे. आज शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी हॉटेल अफगाण येथे आरोपींना घेऊन पंचनामा केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.